नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी कालच राज्य शासनाने दोन हजार कोटी रुपयाचा निधी मंजूर करून हप्ता वितरित करण्यासाठी जी आर निर्गमित करून मंजुरी दिलेली आहे आणि आपण अपडेट पण घेतलेली आहे. तर दुसरी खुशखबर अशी आलेली आहे, लाभार्थ्यांना एकाच दिवशी दोन योजनेचे दोन हप्ते एकदाच वितरित केले जाणार आहे. तुम्हाला माहिती असेल, केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबरला देशातील लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम जिल्ह्यातून पीएम किसान योजनेचा अठरावा हप्ता सोबतच राज्य सरकारच्या या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील पाचवा हप्ता शेतकऱ्यांना डीबीटी अंतर्गत एक क्लिकवरती वितरित केला जाणार आहे. हो, येत्या चार दिवसानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील पाचवा हप्ता पीएम किसान हप्त्यासोबतच वितरित केला जाणार आहे आणि राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत. त्यानंतर दुसरी खुशखबर आहे, सध्या शेतकऱ्यांना आपली ई केवायसी करण्यास तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे ई केवायसी न केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना देखील हे दोन हप्ते मिळणार आहेत. परंतु चार तारखेपर्यंत आपली ई केवायसी न केलेल्या शेतकऱ्याने ई केवायसी करून घेतली तर चांगली गोष्ट आहे, कारण आज ना उद्या ती करायची लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता संदर्भात ही महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अपडेट मी तुम्हाला घेऊन येईल. धन्यवाद मित्रांनो.